तर हॅलो भावांनो, तुम्ही बघू शकता आपण नवीन जागेवरती आलो फिशिंग करण्यासाठी. तर आज आपण वांबट मासे फिशिंग करणार आहे. आपण लावणार त्याला झिंगे मासे बारीक बारीक. तर तुम्ही व्हिडिओ एंड तक बघा. चला तर मग, आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मग बघू वाम मासे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता आपण गळ बघायला सुरुवात केलेली आहे. हे आपले दाजी आहे बघा, दावून उचलू राहिले वरती. ते बघणार आहे वाम मासे किती लागलं आपल्याला. लगेच आलतो आपण 1-1.5 घंट्यामध्ये वापस गळ बघण्यासाठी. मित्रांनो, फायनली आपल्याला एक वाम मासा आलेला आहे बघा. वाव, सुपर. घ्या मित्रांनो, दाजी घ्या वरती त्याला. वाव मित्रांनो, फायनल एक वाम मासा लागला आपल्याला, तुम्ही बघू शकता जिवंत आहे मासा. घ्या काढून, काढून घ्या ना, मारा त्याला खारी. आणि मित्रांनो, अर्धा किलोचा वाम मासा आहे तो. वाव, बवन झाले बघा, सुपर साईजचा वाम मासा लागला आहे. चला त्याला काढून घेऊ आपण. मित्रांनो, वाम मासा काढला आपण, दुसरा बघू कधी येतो. मित्रांनो, डबल एक वाम मासा आला आपल्याला, बघू शकता तुम्ही. वाव, सुपर. दोन वाम मासे झाले मित्रांनो आता. सुपर साईजचे दोन मासे लागले मित्रांनो, वाम मासे बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
गळ थोडं बाकी राहिले मित्रांनो आपले, संपत आले आता. पुढे एक दावण बाकी राहिले तिकडं, बघू आपण. हे दावण खतम झाले आता 100 गळाची. दुसऱ्या दावणीकडे आलो आहे बघा, ते दाजी बघू राहिले आता दुसऱ्या दावणीमध्ये किती माल लागतो आपल्याला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. मित्रांनो एक कोरडू मासा आला बघा दाजीच्या दावणीमध्ये, एक कोरडू मासा आला. कोरडू म्हणजे चोपडा मासा आहे मित्रांनो. हेच आलाच होता मग नाही का. मोठी वांब आली काय? लागली खाली. मित्रांनो वाम माशाने गळत घेऊन गेला एक मोठा असा, मोठा असेल ते वाम मासा 1 किलोचा. मित्रांनो वांब आलेली पुढं, वांब मोठी साईजची वांब आलेली आहे मित्रांनो पुढं. दाजी म्हणते ते दाव ओढ राहिलं, म्हणजे वाम मासा ओढ राहिला. मित्रांनो चिलापी, चिलापी लागली मित्रांनो बघा, एक चिलापी लागली. चिलापी पण खात असते मित्रांनो झिंग्या माशाला. मित्रांनो डबल एक काहीतरी आलं बघा, वांबच आता. वाव, भातका मासा, भातका मासा आला, भातका मासा सुपर साईजचा.